हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Budget. बजेटचा मराठीत अर्थ वार्षिक महसूल खर्च अंदाजपत्रक, अर्थसंकल्प, अंदाजपत्रक, वित्तीय अंदाजपत्रक, आर्थिक तरतूद करणे, किती पैसे खर्च करायचे हे ठरविणे होत आहे. बजेटला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Our organization has a large annual budget. दुसरा वाक्य आहे, He thinks that the taxes will go up in this year's budget. तिसरा वाक्य आहे, The government has budgeted rupees five thousand crore for higher education. चौथा आहे, Budget is the most important thing. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.